आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मतदारांच्या सोयीसाठी रंगीत कार्पेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदान केंद्रावर विशेष सुविधा असणार आहे. मतदान केंद्रावरील मतदान बूथ सहज शोधता येणार आहे. 10,000पेक्षा अधिक मतदार असलेल्या केंद्रावरती ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर गेल्यानंतर आपलं मतदान बूथ शोधताना मतदारांचा गोंधळ होऊ नये यासाठी आता निवडणूक आयोगाने मतदारांसाठी रंगीत कार्पेट घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या मतदान केंद्रावर 10,000पेक्षा अधिक मतदार मतदानासाठी येणार आहेत, मुंबईतील सर्वच मतदान केंद्रावर या रंगीत कार्पेटचा वापर केला जाणार आहे. मतदारांच्या सोयीसाठी रंगीत कार्पेटची व्यवस्था करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावरील मतदान बूथ सहज शोधता यावेत यासाठी ही व्यवस्था असेल. कशी असेल सुविधा पाहूयात. मतदान केंद्राच्या मुख्य दरवाजापासूनच 4 रंगाच्या पट्ट्या अंथरलेल्या असणार. प्रत्येकी 3 ते 4 मतदान बूथसाठी एका रंगाच्या कार्पेटची पट्टी असेल. नेमक्या बूथवर जाण्यासाठी निळ्या, हिरव्या, पिवळ्या आणि काळ्या रंगाच्या कार्पेटची मदत होणार आहे. बूथसाठी असलेल्या पट्टीचा रंग मतदारांच्या मतदान स्लिपवर असणार आहे. रंगाच्या पट्टीवरून मतदारांना बूथपर्यंत सहज पोहोचता येणार.